Uddhav Thackeray कोकणच्या दौऱ्यासाठी रवाना, तर कुडाळमधील सभेच्या जागेवरून भाजप आणि ठाकरे गटात राजकीय घमासान. निवडणुकीच्या तोंडावर लोकार्पणाचे कार्यक्रम, कोस्टल रोड उद्घाटनावरून आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल, तर रेसकोर्सवरच्या विकास कामावरून देखील टीका. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमधला वाद गँगवॉरच्या पातळीवर पोहोचला. सुषमा अंधारेंचा घणाघात, सत्ताधारी पक्षातले वाद विकोपाला गेल्याची केली टीका. मंत्री छगन भुजबळांचा राजीनामा हे फक्त नाटक, मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळातून हकालपट्टी करायला हवी होती, खासदार संजय राऊतांचा हल्लाबोल. इतकी वर्ष वरिष्ठांचं ऐकलं, आता माझं ऐका, अजित पवारांचं बारामतीकरांना भावनिक आवाहन, तर कधी शेवटची निवडणूक असणार काय माहीत म्हणत शरद पवार यांच्यावर केली टीका.